हे बघा सर, आता हे लहान आहे बरोबर, तर 3 किलोची ही किराणा बॅग आपण सांगतोय ना, असे त्याच्यात मशरूम बी तेवढे निघणार आहे. जसं मशरूम ही जी बॅग असते, बॅगची साईज जेवढी मोठी असते ना तेवढे असे मशरूम निघतात.
म्हणजे जेवढी मोठी बॅग आहे तेवढी.
बॅग असेल तेवढे मशरूम मोठे निघतील. आणि बॅग लहान आहे. आणि बाकीचे लोक काय चुकी करतात, हे जे असतं ना सर, याच्यात सुईसारखं असं हे करतात, तर याच्यात आहे ना 1 इंच सारखा याच्यात आपण जे करतोय ना, हां हां जे आपण टोचतो ना याला, तर मोठा याच्यामध्ये जे हे झालं पाहिजे, म्हणजे कमीत कमी एक मोठे जे छिद्र आहे ना 8-10 का नसेल पण मोठे पाहिजे.
टोचन व्हायला पाहिजे. मोठं छिद्र छिद्र हां.
मग काय असतं माहिती आहे का, मशरूम निघायला अडचण नाही.
पंचिंग पंचिंग जसं करतो तसे छिद्र पाहिजे.
हां हां बस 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 पंचिंग एवढाच याच्यामध्ये छिद्र पाहिजे. हे बघा सर, आता हे लहान आहे बरोबर, तर 3 किलोची ही किराणा बॅग आपण सांगतोय ना, असे त्याच्यात मशरूम बी तेवढे निघणार आहे. जसं मशरूम ही जी बॅग असते, बॅगची साईज जेवढी मोठी असते ना तेवढे असे मशरूम निघतात.
म्हणजे जेवढी मोठी बॅग आहे तेवढी.
बॅग असेल तेवढे मशरूम मोठे निघतील. आणि बॅग लहान आहे. आणि हे बाकीचे लोक काय चुकी करतात, हे जे असतं ना सर, याच्यात सुईसारखं असं हे करतात, तर याच्यात आहे ना 1 इंच सारखा याच्यात आपण जे हे करतोय ना, हां हां जे आपण टोचतो ना याला, तर मोठा याच्यामध्ये जे हे झालं पाहिजे, म्हणजे कमीत कमी एक मोठे
टोचन व्हायला पाहिजे.
मोठं छिद्र छिद्र हां.
जे छिद्र आहे ना 8-10 का नसेल पण मोठे पाहिजे. मग काय असतं माहिती आहे का, मशरूम निघायला अडचण नाही.
पंचिंग पंचिंग जसं करतो तसे छिद्र पाहिजे.
हां हां बस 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 पंचिंग एवढाच याच्यामध्ये छिद्र पाहिजे.